ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त आता मात्र ट्विस्ट एक येणार आहे. ती दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ अशी इथे काहीतरी मोठी सिच्युएशन निर्माण होणार आहे. या सिच्युएशनमध्ये अडकलेले आता मात्र साक्षी, प्रिया आणि नागराज हे आपसातच एकमेकाशी माकडासारखे भांडायला लागतात आणि त्यातच त्या रात्रीचं आश्रमातलं सत्य उलगडतं आणि ते सत्य मात्र रेकॉर्ड होत असतं हे यांना कुणालाच माहीत नसतं. त्या सत्याचा रेकॉर्डिंग लॅपटॉपमध्ये होत असतं. चैतन्याने आपल्या महत्त्वाच्या कामासाठी वेब कॅमेरा सुरू करून ठेवलेला असतो आणि त्या वेब कॅमेऱ्यामध्ये या तिघांचं माकडांचं भांडण आणि त्या रात्रीच्या खुन्याची सिच्युएशन, त्या रात्री कसा खून झाला, कुणी खून केला, कुणाच्या हातात बंदूक होती, हेतू काय होता, हे सगळं सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. हे सगळं रेकॉर्ड होतं ना या तिघांनाही माहीत नसतं. तिघंजणं असं काही बोलतात की फक्त फक्त साक्षीचं नाही, फक्त नागराजचं नाही, फक्त प्रियाचं नाही, तर महिपत सकट चौघांची कारस्थानं. आणि इतकंच नाही तर रिसेंट नाही, 21 वर्षापासूनची सगळी सगळी कारस्थानं फोनमध्ये रेकॉर्ड होतात आणि तिघंजणं अडकतात. आता मात्र चैतन्यसमोर हा लॅपटॉप कसा पोचतो, चैतन्य ते रेकॉर्डिंग कसं पाहतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्जुनने चैतन्याला साक्षीबद्दल सांगण्यासाठी बोलवलेलं असतं, पण मूर्ख चैतन्य साक्षीला आपल्या पाठोपाठ शेपटासारखं घेऊन येतो आणि घरचे सगळे चिडतात. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, मला माफ करा, मला माहिती आहे साक्षीने इथे येणं तुम्हाला कोणालाच आवडणार नाही आहे, पण खरं सांगू का तर मला अर्जुनने बोलवलंय आणि साक्षीचा याच्यामध्ये काही दोष नाही आहे. फायनली तो वरती येतो तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो, या साक्षीला इथून पाठव, मला तुझ्याशी जे बोलायचं आहे ते मी साक्षीसमोर नाही बोलू शकत. मग चैतन्य तावातावात येतो, त्याच्यामधला बॉयफ्रेंड जागा होतो. मोठ्या तावातावात येत साक्षीसमोर फुशारक्या मारत चैतन्य म्हणतो, जे बोलायचं आहे ना ते तुला साक्षीच्या समोरच बोलायला लागेल, साक्षीला ठेवून मी तुझ्या आडपडदा घेऊ शकत नाही. यावरती अर्जुन म्हणतो, कधी काळी जरी माझ्याशी मैत्री केली असशील ना कधी काळी, तर माझं एवढं ऐक आणि प्लीज प्लीज मला जे बोलायचं आहे ते ऐक. चैतन्य म्हणतो, नाही, खबरदार, मला काही ऐकायचंच नाही. आणि मूर्ख चैतन्य त्यावेळेला काहीच ऐकत नाही आणि अर्जुनला मात्र हे साक्षीसमोर सांगून साक्षीला बिलकुल सावध करायचं नसतं आणि त्यामुळे साक्षीसमोर न सांगण्याचा हट्ट अर्जुनचा असतो आणि चैतन्याचा हट्ट साक्षीसमोर सांगण्याचा असतो. या सगळ्या गडबडीमध्ये अर्जुन विचार करतो, काहीही न सांगता सध्या तरी गप्प बसणं हीच मोठी गोष्ट होईल, कारण या मूर्ख चैतन्याला काही सांगणं म्हणजे दगडावरती डोकं आपटण्यासारखं आहे. पण तोपर्यंत इकडे साक्षीला विचार येतो, असं काय सांगायचं आहे याला की ज्याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व्ह व्हायला नको आहे, याला कुणालबद्दल तर काही कळलं नसेल ना?
पण हा मग असं का बोलत का नाहीये? मला काहीतरी अडकवण्याचा ट्रॅप आहे का हा? असा आता साक्षी विचार करायला लागते आणि चैतन्य मूर्ख तिकडून निघून जातो. पण तोपर्यंत इकडे साक्षी घाबरलेली असते, तिकडे नागराजला रविराजने दम दिल्यामुळे तो घाबरलेला असतो. त्यांनी प्रियाला उलटा दम दिलेला असतो की तुझं पण भांडं फोडेल. असे तिघं जण अस्वस्थ झालेले मीटिंग करण्यासाठी त्या रात्री जमतात आणि ते पण महिपतच्या घरी. इकडून चैतन्य निघून जातो. आता प्रिया आणि इकडे नागराज यांच्यामध्ये भांडणं झाल्यामुळे प्रिया सांगते ते काही नाही, आत्ताच्या आत्ता मला साक्षीकडे जायला पाहिजे, मी साक्षीलाच सांगते तुम्ही काय करताय ते, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या नाड्या माझ्या हातात आहेत, तुम्हाला माहीत नाहीये. नागराज म्हणतो जा साक्षीला सांग, नाही तर अजून कुणाला सांग, चल आत्ताच्या आत्ता साक्षीकडे चल. यावरती प्रिया सांगते ठीक आहे, मी सुद्धा साक्षीकडेच जाते, कारण साक्षीच्या पण नाड्या माझ्या हातात आहेत, दरवेळेला मला तुम्ही वेटला नाही धरू शकत, तुम्ही फक्त प्रॉपर्टी हडप करणार आणि यात माझं काहीच सहभाग नाही, मला सुद्धा त्या प्रॉपर्टीमधला बरोबरचा हिस्सा हवे, कारण माझ्यामुळे हे सगळं घडतंय. असं म्हणत इकडे आता प्रियाचं वेगळंच काहीतरी चालू असतं. पण आता प्रियाला हे माहीत नसतं की या सगळ्यामध्ये नियती या तिघांचाच गेम करणार असते, नियती या तिघांना अडकवणार असते. आता तोपर्यंत प्रिया, साक्षी आणि नागराज यांची मीटिंग ठरते. तिघंजण एकमेकांना भेटण्यासाठी येतात. ज्या वेळेला तिघंजण एकमेकांना भेटायला येतात ते तिघंजण एकमेकाची उणीदुणी काढायला लागतात. नागराज म्हणतो या प्रियाने रविराज किल्लेदार माझ्याच दादाला माझ्या विरुद्ध भडकवलंय, या प्रियाला मी सोडणार नाहीये. प्रिया म्हणते तुम्ही काय केलं ते आधी सांगा, तुम्ही न माझ्या आईचे जे कागदपत्र माझ्या नावावरती केलेले आहेत, जी प्रॉपर्टी ती प्रॉपर्टी तुम्ही हडप करण्याचा प्रयत्न केला ते सांगा की. त्यावरती साक्षी म्हणते तुझी आई, तुझी प्रॉपर्टी, अगं तू डोक्यावरती पडलेस का प्रिया, की तू स्वतःला नाटक करता करता खरंच रविराज किल्लेदार यांची मुलगी समजायला लागलीस? आता चैतन्य हे सगळं ऐकतो आणि चैतन्याला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे काय आहे हे सगळं? या सगळ्यांच्या मध्ये आपण काय ऐकतोय? नक्की ऐकतोय ते सत्य आहे की आपण स्वप्नामध्ये आहोत? चैतन्याला खरंच विचार पडलेला असतो आणि तो हे सगळं लपून छपून पुढच्या गोष्टी ऐकायला लागतो. तोपर्यंत त्याच्या कानावरती गोष्टी अशा पडतात की त्याच वेळेला इकडे मात्र प्रिया सांगत असते काय म्हणजे मी खोटी तन्वी आहे, हे तर सत्य असलं तरी विलासचा खरा खुनी कोण आहे ते पण आपल्याला माहिती आहे ना. विलासचा खरा खुनी तू आहेस, तू तुझ्याच रिव्हॉल्व्हरने विलासचा खून केलायस, झटापटीत का होईना. यावरती साक्षी म्हणते हळू बोल, झटापटीत खून झालाय, मुद्दाम नाही केलेला आहे मी तो, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. असं म्हणत आता मात्र इकडे प्रियाला साक्षी बोलायला लागते आणि बोलता बोलता ती तिचा गुन्हाच कबूल करून बसते. चैतन्याला ऐकतोय ते सत्य की आपण पाहतोय ते सत्य हेच साक्षी म्हणते, हळू बोल तू, हळू बोल. यावरती प्रिया चिडते. नागराज म्हणतो, आणि तुझं काय ग, तू इथे? आम्ही तरी आमच्या सख्ख्या घरात राहतो, आमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात. तुझं काय ग? तू तर आश्रितासारखी आहेस आणि तन्वी म्हणून मिरवतेस. आणि हिने काय केलं माहिती आहे का? दादासमोर माझे आणि महिपतीचे संबंध आहेत ना, हे हिने समोर आणलंय. यावरती प्रिया सांगते, जर माझ्यासोबत तुम्ही असं कराल ना तर मी पण असंच वागणार. तुम्ही माझ्यासोबत हे नाही करू शकत. दरवेळेला मला तोंड घशी पडताय. आता चैतन्य हे सगळं ऐकत असतो. साक्षी म्हणते, मूर्ख प्रिया, तुला कळतंय का? अगं काहीही झालं तरी तुला त्या पैशामधले काही पैसे तर आम्ही देणार ना. प्रिया म्हणते, काही पैसे नको, तुम्ही टक्केवारीमध्ये घेणार आणि मला मला काही पैसे नाही, मला काही पैसे नको आहेत, मला सुद्धा टक्केवारी पाहिजे. चैतन्याला आपल्यासमोर काय चाललंय काहीच कळत नसतं. बराच वेळ गोष्टी ऐकल्यावरती चैतन्य सुन्न होतो आणि काय करावं ते त्याला कळतच नसतं. आता अर्जुनने आपल्याला नक्की कशासाठी बोलवलं होतं या सगळ्याबद्दल सांगायला की अजून काही? अर्जुनलाच फोन करावा आणि काय आहे ते विचारावं असा विचार करत चैतन्य अर्जुनला कॉल करतो. चैतन्य अर्जुनला कॉल करतो आणि अर्जुन, तू मला आज सकाळी कशासाठी बोलवलं होतंस? फोनवरती सांग, तुला साक्षीसमोर नाही सांगायचं आहे तर. यावरती अर्जुन म्हणतो, बरंच काय सांगायचं, पण एक गोष्ट त्यातली ही आहे की अरे मला एक फोटो सापडलाय, त्या फोटोमध्ये कुणालच्या सोबत असलेली मुलगी साक्षी आहे, हे तुला मला सांगायचं आहे. आपल्या कुणालच्या मृत्यूसाठी साक्षी जबाबदार आहे, पण हेच सांगण्याचा मी सकाळी तुला प्रयत्न केला पण तू ऐकलंच नाहीस. चैतन्य म्हणतो, मला अजून बऱ्याच गोष्टी कळल्यात. मधुभाऊंची खुनीसुद्धा साक्षी आहे, प्रिया ही खरी तन्वी पण नाही आहे आणि नागराज काका या सगळ्यामध्ये सामील आहेत आणि महिपत शिकरे या सगळ्याचा मास्टर माइंड आहे. अर्जुन म्हणतो, काय काय बोलतोयस तू? आपण भेटून बोलूया. असं म्हणत अर्जुन चैतन्य भेटण्याचं ठरवतात, पण इथेच मोठी गडबड होते. इकडे आता चैतन्य जायला निघतो, साक्षी त्याला थांबवते, तर चैतन्य मूर्खासारखा एक वाक्य म्हणतो, आता तुझ्या जाळ्यात मी अडकणार नाही. तुम्ही सगळे मिळून मला मला मूर्ख बनवत होतात. मला सगळं सत्य समजले. मी हे सगळं सत्य पुराव्यानिशी अर्जुनसमोर नेणार आहे. माझा लॅपटॉपचा वेबकॅम चालू होता आणि सगळं रेकॉर्ड झालं आहे. आता हा लॅपटॉप घेऊन मी अर्जुनकडे जाणार. आता मूर्ख चैतन्याला हे बोलायची काहीच गरज नसते. या सगळ्यामध्ये नागराज चैतन्यावरती झडप घालतो. साक्षी तो लॅपटॉप घेते आणि चैतन्यालाच किडनॅप करून ठेवलं जातं. सत्य समजून सुद्धा चैतन्य आता अलर्ट होऊन सुद्धा एका वेगळ्या ट्रॅपमध्ये अडकलेला असतो. इकडे अर्जुन त्याची वाट पाहतोय, पण तिकडे साक्षीने चैतन्याला किडनॅप करून आता उलटा डावा करत की अर्जुनने चैतन्याला कुठेतरी गायब केलंय असं म्हणत ती अर्जुनवरती आरोप करणार असते आणि मालिका अधिकच गुंतागुंतीची होत चाललेली असते. आता या सगळ्यातून चैतन्य कसा सुटणार, अर्जुन त्याला कसं सोडवणार आणि स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार, पाहणं रंजक ठरेल.